नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज एक आपण वेगळा पदार्थ बघणार आहे. तर आज मी करणार आहे कच्च्या पपईचा हलवा. आणि कच्च्या पपई आणि किंवा पपई एकूणच दुधाबरोबर अजिबात आयुर्वेदिकदृष्ट्या अयोग्य असते. तर त्याच्यामुळे मी आज दूध, मिल्क पावडर, खवा काहीही न वापरता हा कच्च्या पपईचा हलवा करून दाखवणार आहे. आणि तरीसुद्धा तो अतिशय स्वादिष्ट होतो. तुम्ही करून बघा, म्हणजे मग तुम्हाला कळेल. तर ह्या कच्च्या पपईचा हलवा करण्यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ऐच्छिक आहे, तुम्हाला जे घ्यायचे असतील ते घेऊ शकता. तर त्याच्यासाठी मी थोडेसे बदाम आधी थोडेसे भाजले, कारण बदाम भाजायला थोडासा वेळ लागतो. त्याच्यानंतर थोडेसे मखाणे घातले. आता मखाणेसुद्धा किती हेल्दी आहेत आता आपल्याला सगळ्यांना माहिती झालं आहे. आपण शक्य तितका आपल्या आहारात मखाण्याचा उपयोग करायला पाहिजे. त्याच्यानंतर थोडेसे काजू पण मी याच्यात घातलेत. तर आता हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून मी एका ताटलीत गार करायला ठेवले. त्याच्यानंतर भोपळ्याच्या बिया आणि मगज बी आपण ज्याला म्हणतो, म्हणजे टरबुजाच्या बिया असतात, मेलन सीड्स, तर त्या आपण थोड्याशा गरम करून घेणार आहे. आणि हे मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे. मस्त लागतात चवीला त्यासुद्धा आणि अर्थात हेल्दी पण असतात. तर कच्ची पपई आधी साल काढून धुवून घ्यायच्या, फोडी करून ती पपई धुवून घ्यायची, कारण पपईला थोडासा चीक असतो. तर अशी पपई मी खिसून ठेवलेली आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तूप ॲड करायचं, कारण याच्यामध्ये आपण दूध वगैरे साय काहीच वापरणार नाही आहे. तरी फक्त तुपामध्येच आपल्याला हा पपईचा खीस शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं तूप नेहमीपेक्षा जास्त घालायचं, म्हणजे मग पपईचा खीस लवकर पण शिजतो, छान मऊ शिजतो आणि चवीला पण हा हलवा मग छान लागतो. परतत परतत मध्ये मध्ये झाकण घालून अधेमध्ये परतत असा एक 7 ते 8 मिनिटं आपल्याला हा पपईचा खीस शिजवून घ्यायचा आहे. कच्ची पपई एरवी आपल्या आहारात येत नाही, पण कच्ची पपईसुद्धा अतिशय आरोग्यदायी असते. कच्च्या पपईचा आपल्या पचनासाठी खूप छान उपयोग होतो. त्याच्यानंतर सी व्हिटॅमिन कच्च्या पपईमध्ये असते, तर त्याच्यामुळे आपली प्रतिकारशक्ती पण वाढते आणि ह्या सी व्हिटॅमिनमुळे आपल्या त्वचेचं आरोग्य पण चांगलं राहतं, त्वचा चमकदार होते. तर त्याच्यासाठी ही कच्ची पपईचा हलवा किंवा कच्च्या पपईचा जो मी खीस करून दाखवला होता याच्या आधी, तर हे खूप छान पदार्थ आहेत, तर ते आधेमध्ये करून आपण खाल्ले पाहिजेत. पपईचा खीस छान मऊ शिजवायचा, म्हणजे मग तो हलवा खूप छान लागतो. असा बोटाने दाबून बघायचा. कच्च्या पपईमुळे आपलं पचन पण सुधारतं, कारण आतड्याच्या आरोग्यासाठी कच्ची पपई चांगली असते. त्याच्यानंतर हा हलवा आपण आणखीन जास्त हेल्दी करण्यासाठी मी याच्यामध्ये साखर पण घातलेली नाहीये. तर जेवढा पपईचा खीस होता त्याच्यापेक्षा थोडासा कमी असा गूळ घालायचा, म्हणजे मग गोडीला हा हलवा अगदी योग्य होतो. किंवा मग तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. तुम्हाला गूळ नसेल घालायचा तर तुम्ही साखर घालू शकता, खडी साखरसुद्धा बारीक करून याच्यासाठी वापरू शकता. पण गूळ घालून सुद्धा हा हलवा खूप छान खमंग झाला.
बऱ्याच जणांनी हा हलवा खाल्ला नसेल तर या उपवासाच्या निमित्ताने नक्की करून बघा. हृदयासाठी सुद्धा कच्ची पपई आरोग्यदायी असते. तर याच्यामध्ये मी घातलं आहे चिमूटभर केशर. केशर नसेल तर जायफळ, वेलदोडा तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर मी असं सांगेन की कच्च्या पपईमध्ये कॅलरीज खूप कमी असतात, त्याच्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा कच्च्या पपईचा उपयोग होतो. आणि नुकत्याच संशोधनात असं सिद्ध झालं आहे की कच्ची पपई जी आहे तर ती कर्करोगासाठी सुद्धा फायदेशीर असते. तर याच्यामध्ये मी आता पपईचा खीस जेव्हा शिजला आहे त्याच्यातला गूळ सगळा विरघळला, तर मी ज्या बिया भाजून ठेवल्या होत्या मेलन सीड्स आणि पंपकिन सीड्स त्या मी याच्यामध्ये ॲड केल्यात. त्यानंतर मखाणे, काजू आणि बदामाची जी पावडर करून घेतली होती ती आता याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपला हा जो हलवा आहे तर त्याला छान बाइंडिंग येईल आणि अर्थात चव तर त्याची खूप उत्तमच येते. आणि दूध, खवा वगैरे, मिल्क पावडर काही न वापरता सुद्धा हा हलवा छान क्रीमी अशा मस्त टेक्स्चरचा आणि खूप चविष्ट झाला आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा आणि एकदा हा हलवा नक्की करून बघा. धन्यवाद.